लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. कुरुंदवाड येथील श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. कुरुंदवाड, तालुका शिरोळ येथील श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस शिवाजी विद्यालयाचे क्रीडा शिक्षक श्री विजय पाटील व साने गुरुजी विद्यालयाचे क्रीडा शिक्षक श्री शरद तावदारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला व संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील उपस्थित होते. प्राचार्य आर जे पाटील म्हणाले, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाले आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी महापरिनिर्वाण दिवस आहे. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अडुसष्टवी पुण्यतिथी साजरी करण्यात येत आहे. समाजसुधारक, अर्थतज्ज्ञ, विचारवंत, राजकारणी आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री भीमराव रामजी आंबेडकर यांनी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी अखेरचा श्वास घेतला आणि हा दिवस महापरिनिर्वाण दिवस म्हणून गणला जातो. महापरिनिर्वाण दिवस हा भारतीय समाजासाठी, विशेषतः सामाजिक समता, न्याय आणि मानवी हक्कासाठी लढा देणाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. सहा डिसेंबरच्या दिवशी भारतीय राज्यघटनेचे जनक आणि समाजसुधारक डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या स्मृतीस, यांच्या योगदानाला आणि जीवनातील आदर्श यांना विनम्र अभिवादन केलं जातं. डॉक्टर आंबेडकरांचे जीवन हे केवळ एक व्यक्ती नसून संपूर्ण भारतीय समाजासाठी प्रेरणास्त्रोत आहे. डॉक्टर आंबेडकरांनी आपले बहुतांश आयुष्य सामाजिक विषमता, जातीय भेदभाव आणि वंचित वर्गाच्या हक्कासाठी लढवण्यात घालवले. महापरिनिर्वाण दिनी आपण बाबासाहेबांना महान विचारवंत, समाज सुधारक आणि भारतीय संविधानाचे निर्माते म्हणून आदरांजली वाहतो.